नमस्कार संपूर्ण माझी ऑडियन्स, सर्व माझी यूट्यूब फॅमिली आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणी, आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणी, तुम्ही ekyc जर तुमची चुकली असेल तर तुम्ही अर्ज, कोणता अर्ज तुम्हाला लिहायचा आहे आणि तुम्हाला अर्ज कसा भरायचा आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये आज पुन्हा सांगणार आहे. कारण की सोशल मीडियावर खूप कन्फ्यूज करणारे व्हिडिओज तुम्हाला दिसत असतील, कारण की कन्फ्यूज झाल्यानंतर माणसाचं काम होत नाही. त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज म्हणजे तुम्ही काय म्हणतात त्याला, तुम्ही हा अर्ज भरू की तो अर्ज भरू, असा भरायचा की तसा भरायचा, हे करू का ते करू, म्हणजे काय होतं, माणसाची द्विधा अवस्था होते आणि माणसाचा अशामुळे माणसाला होत नाही बरोबर आणि चूक होते आणि चुकीचा अर्ज अशामुळे तुमच्याकडनं भरले जाऊ शकतो. त्यामुळे बघा, तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवते आहे, अशा पद्धतीचा अर्ज आहे जो प्रत्येक लाडक्या बहिणीने हा अर्ज भरणे आवश्यक आहे, तरच तुमची ekyc ही दुरुस्त होणार आहे. तर लाडक्या बहिणी, मी तुम्हाला आता अर्जाचे छोटे छोटे भाग करून तुम्हाला मी पूर्ण स्पष्ट आणि सोप्या भाषेत सांगते की तुम्हाला अर्ज हा कसा लिहायचा आहे. तर आता इथे आहे बघा, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी साहेब, विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बंद झालेला लाभ पुन्हा चालू करणे बाबत. अर्जदार, तुम्ही जी लाडकी बहिणीची ekyc राहिली असेल किंवा ekyc चुकली असेल किंवा तुमची ekyc अर्धवट असेल किंवा तुमची eKYCमध्ये काही प्रॉब्लेम असू दे, तुम्हाला प्रत्येकीला ज्यांना हप्ते आले नाही त्यांनी प्रत्येकाने हा अर्ज लिहायचा आहे आणि इथे तुमचं नाव लिहायचं आहे. अर्जदारच्या इथे पुढे काय लिहायचं आहे तुम्हाला, तुमचं नाव. नंतर खाली आहे आधार क्रमांक, तुमचा आधार क्रमांक भरायचा आहे. नंतर आहे अर्ज क्रमांक. तुम्हाला जर तुमचा अर्ज क्रमांक जर माहीत असला तर लिहा, नाही तर लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला तुमचा अर्ज क्रमांक लिहिण्याची आवश्यकता नाही आहे, कारण की अंगणवाडी सेविका किंवा जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये तुमचा अर्ज गेल्यानंतर ते तिथे लिहून घेतील, कारण तुमचा आधार नंबर आणि तुमचा नाव हे एक सगळ्यात मेन आहे. तुमचा आधार नंबर सरकारला मिळाला की त्याच्यावरून सरकारला तुमचा फॉर्म नंबरसुद्धा मिळेल, कळेल. त्याच्यामुळे एखादी गोष्ट समजा तुम्हाला नाही कळाली राहिली तर त्याच्याबद्दल काळजी करत बसू नका. आणि तुम्हाला इथे काय लिहायचं आहे, पत्ता, तुमचा पूर्ण पत्ता लिहायचा आहे, जो तुमच्या म्हणजे पत्रव्यवहाराचा जो तुमचा पत्ता आहे तो तुम्हाला पत्ता लिहायचा आहे. तर काय म्हटलं आहे पुढे अर्जामध्ये बघा, महोदय मी मी वरील अर्जदार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा लाभार्थी असून किंवा ची इथे करायचं तुम्हाला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असून माझा लाभ. बघा, आता तुमचे जे जे हप्ते राहिले आहेत ना, आता नोव्हेंबरपासून तुम्ही हप्ते राहिले असेल तुम्ही इथे लिहायचं आहे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी किंवा नोव्हेंबरपासून लाभ बंद झालेला आहे. तर इथे तुमचे जे काही हप्ते जेव्हापासून तुम्हाला हप्ते येत नाही किंवा जे जे तुमचे हप्ते राहिलेले आहेत ते ते तुम्ही इथे पूर्ण लिहायचं आहे. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी किंवा ऑगस्ट, सप्टेंबर असं जे काय असेल ते सगळे तुमचे हप्ते इथे लिहायचे आहे. नंतर काय आहे, मी सत्य प्रतिज्ञेवर कळवते की मी माझे ekyc प्रक्रिया पूर्ण केली असून माझ्या कुटुंबामध्ये कोणीही व्यक्ती सरकारी नोकरीवर नाही. माझ्या घरामध्ये 4 चाकी वाहन नाही. तसेच माझ्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असून मी या योजनेत पात्र आहे. तरी माझ्या आधार कार्डची पूर्ण चौकशी करून माझे लाभ पुन्हा सुरू करण्यात यावेत याकरिता अर्ज सादर करत आहे. बघा, किती व्यवस्थित सगळं सरकारने माहिती दिलेली आहे की मी पात्र आहे, माझ्या कुटुंबात कोणीही सरकारी कर्मचारी नाही, माझे उत्पन्न वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे आणि माझ्या घरामध्ये 4 चाकी नाही, अशी म्हणजे मी पात्र आहे. याच्यामध्ये सगळा मजकूर व्यवस्थित लिहिलेला आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणी अजिबात काळजी करू नका. इथे तुम्हाला मी स्क्रीनवर माझा पूर्ण म्हणजे हा जो फॉर्म आहे तो पूर्ण मी तुम्हाला अख्खा फॉर्मचा मी तुम्हाला आधी दाखवला आहे. त्याच्यावरून तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, तुम्ही झेरॉक्स दुकानवाल्याकडे तुमचा स्क्रीनशॉट मोबाईलमधून दाखवा, तो त्याच्यावरून तुम्हाला झेरॉक्स देणार आणि तुम्ही तो फॉर्म झेरॉक्स करा आणि तो फॉर्म तुम्ही भरा, म्हणजे हा अर्ज भरा आणि अंगणवाडी कार्यालयात द्या. अंगणवाडी कार्यालयातील अंगणवाडी सेविका जर तुमचा अर्ज घेत नसेल तर तुम्ही जिल्हा पातळीवर जाऊन जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये जाऊन हा फॉर्म द्या. आता काय करायचं, इथे ठिकाण, तुमचं ठिकाण लिहायचं आहे, तारीख लिहायची आहे आणि मी नंतर इथे काय आहे बघा, इथे अर्जदाराची सही करायची आहे. तुम्ही जी लाडकी बहीण आहे ना तिची सही इथे येणार, अर्जदाराची सहीच्या खाली लाडक्या बहिणीची सही येणार. आणि मग नंतर तुम्हाला काय काय कागदपत्रे लागणार आहे ते इथे दिलेलं आहे बघा अर्जामध्येच. आवश्यक कागदपत्रे, लाभार्थी आधार कार्ड, लाडक्या बहिणीचं आधार कार्ड लागणार आहे. नंतर लाभार्थीच्या पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड, नंतर लाभार्थीचे TC Xerox म्हणजे तुमचं शाळा सोडल्याचा दाखला किंवा तुमचा जन्म दाखला याची झेरॉक्स लागणार आहे. आणि तुमचं रेशन कार्ड, जी लाडकी आहे, लाडकी बहीण आहे तिचं रेशन कार्ड लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे 4 कागदपत्र लागणार आहे आणि त्यासोबत 4 कागदपत्रासोबत तुम्हाला हा अर्ज पूर्ण लिहायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा अर्ज लिहून द्यायचा आहे. तर अर्ज कुठे द्यायचा आहे पुन्हा सांगते. भरपूर लाडक्या बहिणी काय कमेंट करताय की अंगणवाडी सेविका या अर्ज स्वीकारत नाही. काही काही ठिकाणी अंगणवाडी सेविका या अर्ज घ्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. तुमच्या भागामध्ये, तुमच्या गावाकडे जर अंगणवाडी सेविका जर अर्ज तुमचे घेत नसेल, कागदपत्र हे तुमचे घेत नसेल तर तुम्ही थोडंसं तुम्हाला त्रास सहन करावा लागेल, तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागेल आणि मग तिथे जाऊन तुम्हाला जिल्हा अधिकारी कार्यालय आहे, महिला व जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये तुम्ही जा आणि तिथे जाऊन तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेल्यानंतर तिथे तुम्ही हा अर्ज द्या. तिथे गेल्यानंतर तुम्हाला आणखीन 4 गोष्टी माहीत होणार. तुम्हाला सगळं तिथे व्यवस्थित सगळं ते सांगतात, तिथले सर तुम्हाला व्यवस्थित सगळं सांगतील. हवं तर मी तुम्हाला आता या पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन तुम्हाला मी सगळी डिटेल्स माहिती देते की तुम्ही कोणत्या गावाकडच्या आहात, तुम्ही कुठल्या तालुक्यावर राहतात ते तुम्ही मला कमेंट करा. म्हणजे तुमच्या तालुक्यावरील मी अंगणवाडी सेविका किंवा तिथले जिल्हाधिकारी कार्यालय जे असेल तिथला मी तुम्हाला पत्ता आणि फोन नंबर देण्याचा पुढच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करते. तर तुम्हाला आणखीन सोप्या पद्धतीने ते सोपं जाईल. तर लाडक्या बहिणी बघा, जर तुम्ही जर कामावर जात असाल रोज तर तुम्ही एखाद 2 दिवस सुट्टी घ्या, पण तुम्ही हे काम आधी करा. कारण की बघा, पैसे आपल्याला हे लाभ हे सगळे हप्ते येणं महत्त्वाचे आहे. हे तुम्हाला सगळे हप्ते जर हवे असेल तर तुम्हाला थोडासा त्रास सहन करावा लागेल. जर तुमच्या गावाकडे तालुक्याच्या ठिकाणी जर अंगणवाडी सेविका जर तुमचे हे अर्ज घेत नसेल तर तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तिथे जाऊन तुम्हाला हा अर्ज द्यावा लागेल आणि तिथे जाऊन तुम्हाला हा अर्ज दिल्यानंतर तुमचं हे ekyc तुमची पूर्ण होणार आहे आणि सगळे हप्ते तुम्हाला या पुढचे हप्ते येणार आहे.